नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे एका नवीन विशेष भागात. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ देवदर्शनाची होणार आहे. आज आपण धामण देवी इथे जाणार आहोत दर्शनासाठी. तर प्रतीक जावडे पण आपल्यासोबत आहेत आणि आता भरपूर आपण देवदर्शन करत आहोत. मागच्या वेळी तुम्ही बघितले असेल की आपण धावजी मंदिर पण व्हिजिट केला होता, तेव्हा आपला हा भाव होता. आता आपण जात आहोत धामण देवी येथे. म्हणजे आता आम्हाला दुसऱ्या दिवशी टाइम नाही म्हणून आम्ही आज व्हिडिओ घेतोय आणि कॉलेजच्या कपड्यांना आम्ही जाणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत. तर चला, ही फर्स्ट टाइम व्हिडिओ अशी होती की कॉलेजच्या कपड्यांना आम्ही व्हिडिओ करत आहोत. तर चला, ही खूप मजा येणार आहे. अजून एक पार्टनर आहे धामण म्हणजे धामणातला, तर हा गावातलाच आहे.
गावातला गावातलाच आहे तो.
तर चला, आता आपण मुंबई गोवा हायवे रोडला आहोत आणि धामण देवीचे जायला पेट्रोल पण खूप लागेल, कारण लय आत आहे ना, खूप आत आहे. तर तुम्ही पण येताना असा पेट्रोल घेत असं घेऊन ठेवा, कारण येताना जरा खूप पेट्रोल लागू शकतो तुम्हाला पण. तर आपल्याला पेढे मार्केट आतमध्ये जायचं आहे. काय सीन भेटलाय, टाइमात ट्रेन आली. मित्रांनो, फर्स्ट टाइम अशी व्हिडिओ होते जी आय टीच्या कपड्यांना मला व्हिडिओ करायला लागते, पण तुमच्यासाठी करतोय. आणि आपल्या भावाला आता मंदिर पण उघडलेलं आहे आणि आपण आता देवप्रभूंची म्हणजे देवीचे दर्शन घेऊया. तसं म्हणायला गेलात की खूप म्हणजे आत म्हणजे तुम जेव्हा तुम्हाला इंटरेस्टला जेव्हा इथून हे दिसतं ना बॅनर की ह्या आय टीला म्हणजे धामण देवीचं मंदिर आहे, तर तिकडे त्यांना खूप मजा आली, कारण एवढ्याशा रस्त्यात आम्ही गाडी काढून आलो. त्या गोष्टीत तर लय मजा आली. तर आता पण जाऊया देवस्थान व्हिजिट करूया. तुम्ही पण नक्की देवस्थान व्हिजिट करा. आणि हा देवस्थान खूप आतमध्ये आणि गावामध्ये शांतता पण खूप आहे ना, गाडीचा किचट ना काय. तसं म्हणायला गेलं तर आपण मागे ह्याला धावजी मंदिर गेलो होतो, तिकडे व आपल्या परशुरामाच्या इथे दुर्गावाडीत. तर आता आपण धामणदेवी इथे आलो आहोत, मधलीवाडी येथे. आता धामणदेवी यांच्याकडून लाट जाणार आहे वरती धावजी मंदिर येथे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कशी वाटते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही इथं आला असेल तर नक्कीच कमेंट करा. तर आता आपण जाऊया, प्रतीक आता जरा मावशीकडे गेला, मग आपण इथं आता दर्शन घेऊया आणि बघूया अजून आपल्याला पुढे काय बघ भेटतोय. आता मागाशी मी इकडनं एक सीन घेतला, खूप भारी वाटलं मित्रांनो. विसावाचा पण डोंगरांना घेतला होता, तो आता आपण रोडनी घेतला. एक नंबर सीन आहे मित्रांनो, एक नंबर. तसा बघा तुम्ही तर नक्कीच इकडे या. तो आता म्हणजे आता ज्याच्यावर मी सुजल सुजल सावळे म्हणून आलो आहे त्या पोरग्यावर, तो आता म्हणतो मी चालत होतो, म्हणतो काय सीन आहे, एक नंबर सीन आहे. तिकडनं जर चालत आलात तर सीमा लागते गावची, म्हणजे हा गावची सीमा लागते त्याच्या तिथेच, तिकडनं खूप चांगला सीन आहे, तुम्ही नक्की तिथे एन्जॉय करा. तर चला आता आपण देवीचे दर्शन घेऊया, भेटू थोड्याच वेळात. आता आपण देवदर्शन सगळा विजिट केला आहे आणि व्हिडिओ संपत नाही. आता आपण जात आहोत नदीवर. नदीवर जातो ना, नदीवर जाऊया ना, तर आम्ही नदीवर जाऊया, तिकडे मग काय सीन भेटतो आपल्याला तो बघूया आणि मग आपण घरी जाऊया.
थांबा, व्हिडिओ अजून संपला नाही आहे. देवदर्शनाचा भाग तर इथेच संपतो, परंतु आता तुमचा प्रणीत जाणार आहे खतरो के खिलाडी बनायला, त्यामुळे व्हिडिओ मनोरंजनाच्या दृष्टीने पहा.
तर आम्ही चांगला असा निसर्ग वातावरणात आम्ही जात आहोत नदीवर आणि खूप भारी सीन आहे. इथे आला तर नक्कीच विजिट करा, याच्या पुढेच आहे मंदिराच्या, तसं म्हणायला गेलं तर. आता आम्ही ट्रेनच्या पुलाच्या वर नाही, ट्रेनच्या रुळाच्या वरून आम्ही जाणार आहोत पुलावरून, सुपरमॅन सारखा.
तर हा तो पूल आहे आणि हा पहिला बोगदा लागतो मुंबई जाताना चिपळूणवरून तरी, धामणदेवी गुफा म्हणून. आतमध्ये जाऊया का नंतर जाऊया? भाई ट्रेनचा बोगदा आम्ही फक्त ट्रेनमधून बघितला, असाच जरा जाऊन बघूया कसा डेंजरस वाटतो तो. इकडनंच वाट आहे, हा रोड आहे, हा तिकडं आता नदी जायचं तिकडे, आणि ट्रेनची गुफा समोरच आहे. नाही काही नवीन बघायला बरं वाटतो.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
ए बॉय ए पाटी ए, तर याडा फोटो वाला तिकडे चाललाय. हा समोर परशुराम घाट. वा किती नवीन वाटते संध्याकाळचा टाइमपास. तुमच्याकडे बारा असेल ना फिरायला टाइमपासला मस्त आहे की संध्याकाळ झाली. पावसाचं अजून मजा असेल इथे. काय कुठे भेटतात काळी बघायचं. वाईट ट्रेन आली अचानक. प्रत्येक दाडवे डेंजर मध्ये धावायला आलेला आहे. बापरे, अरे हा याडा तिकडे जाऊन पडून होता पुढे, त्या सांगतोय जाऊ नको, ट्रेन येईल ट्रेन येईल. आली भेंडी भास्कन आली. आणि
क्या बढ़िया था गुरु.
माझ्या माझ्या टॉप एकशे तीसचा टॉप स्पीड त्यांनी लावलेला, हमखास लावलेला. तुम्ही आता स्पीड पण बघितली अशी व्हिडिओ, धडाक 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 जात होती आणि अजून वाचला तिथं. जरा आम्ही असं नॉर्मल जस्ट चालू जातोय, बघूया आतमध्ये फील काय येते. एका ट्रेनच्या भोवती आपण जेव्हा चालू जातो, ट्रेनमध्ये जातो तेव्हा आपण समजतो आपल्याला काय आहे तो काय नाही. तर आता आतला रहस्य जाणून घेऊया. धामणदेवी सुरंग यांचे डुकर चाललेत. आम्ही आता जातो लवकरच. सीन कसं वाटलं नक्की सांगा. या सरबरीत आता लक्ष नव्हतं म्हणून <laughs> मी सांगितलं म्हणून आम्ही तुला गेलेलो पाठी. अरे येडा एकटाच राहिला पाठी. ए भाऊ ए परशुराम तिकडं आहे, इकडं नाही, इकडं जायचं आपल्याला. त्या फोनवर बोलत चाललाय मुंबईला येडा, सांगू पटत नाही त्याला गोष्टी. आज घरात आहे शाबास. हा जो बारकूचा रोड जातोय तो सनगावसाठी जातोय. नक्की चेकिंग करून घ्या रोड आणि सीन बघूया. आता सीन बघायला जाऊया, कारण भाई इथं मी कधी आलो नाही, फर्स्ट टाइम आलोय. रिव्ह्यू बघूया. आणि तो समोरचा आहे तो कोलकोट साईडचा भाग आहे, आणि तो तिकडचा समोरचा धक्का, आणि हा पुढचं गाव. हा मालडोळे जायला इकडंच रोड आहे ना, कापरे इपरे.
तर आम्ही विसाव्याच्या इथं आपण आलो आहोत धामणदेवीच्या पुढे. तुम्ही सीन पण बघू शकता, काय खतरनाक सीन बघायला भेटतो आपल्याला. हा आपला बसलेला इथं. धडव्यानं आता समुद्र वाटायला लागलेला आहे. <laughs> तर आता मी चाललो घरी. मित्रांनो सीन कसा वाटला? अजून मी तिथंच आहे, अजून गेलो नाही तिकडनं घरी. तर आता मी चाललो आहे घरी. तर व्हिडिओ कशी वाटली, देवदर्शन कसं वाटलं? आता अर्धा ब्लॉग झाला आहे, कारण आता बघितलं की आता विषय आला असता, विषय म्हणजे एवढा काय विषय झाला नसता, पण तुम्ही म्हणताल तेव्हा बघत जावा मागं पुढं काही ट्रेन येते की नाही, कारण आता मागे आम्हाला हॉर्नचा होता म्हणून आम्ही साईडला झालो. तसं बघायला तर आहे पण दोघं साईडला होते. ट्रेनचा हॉर्न नसता तर काय झालं असतं तुम्हाला माहिती. <laughs> तर तुम्ही इमॅजिन करताल तर हो, म्हणजे ट्रेन पुन्हा येते पाठवते, लक्षात ठेवा आणि त्याच्यावर जावा फोटोशूट करायला, कारण भरपूर ठिकाणी असं बघायला जातं की बुवा जातात, म्हणजे एका दिवसात ते जातात. तर व्हिडिओ संपते, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अनदर ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा सीन कसा वाटला नक्कीच सांगा. आपण जो डोंगरातनं बघतो हाच तो नेमका विसावा आहे. आणि हा विसावा तुम्हाला जर पॉईंटमध्ये यायचा असेल तुम्हाला धामणदेवीकडे पुढे जो रोड जातो तिकडनं तुम्हाला यायचा आहे. त्याच्या पुढे हा इथे एंड आहे. आणि हा जो समोर जो मग आता रोड दाखवला तो सोनगावसाठी जातो, शॉर्टकट म्हणा गेला तरी शॉर्टकट म्हणा असं म्हणा. आणि मेन मेन घाट तो आहे, तो तो जो डोंगर दिसतो ना पॉईंट करतो तो मेन परशुराम घाट आहे. आणि बहुतेक काहीतरी समजलं आपलं ते काय तो अर्बन रिसॉर्ट, तोच अर्बन नाही काय ते नाव आहे त्याचा, आम्रवन, आम्रवन रिसॉर्ट तोच. ते इकडं दिसतो, इकडं मग दिसत असं पाहायला गेला तर थोडं थोडक्यासाठीच आहे. आता मी जातो घरी, तुम्ही मग काळजी घ्या. व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आणि आज खूप मजा आली. दोघां दोघा भावांचा पण धन्यवाद, ते आता गाडीवर बसले, तयारीत आहेत घरात जायला, तेव्हा कंटाळले. तर चला घरी.